हमखास धनप्राप्तीचा एक उपाय देत आहे. हा उपाय म्हटलं तर खूप दैवी आणि अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे. याच्यासाठी तुम्हाला एक मंत्रही देणार आहे आणि एक झाड सांगणार आहे, जे ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडे जमीन आहे, घराच्या आसपास ते लावू शकतात, तर त्या लोकांनी हा उपाय जरूर करावा. ज्यांच्याकडे झाड लावणं शक्य नाही आहे, मग मला अनेक प्रश्न येतील, मग कुंडीत लावलं तर चालेल का, टेरेसवर लावलं तर चालेल का, अंगणात लावलं तर चालेल का? हे बघा, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्ही कुंडीत लावा, टेरेसवर लावा, जमिनीत लावा, तुमच्या शेतात लावा, हा तुमचा प्रश्न आहे, तुम्ही कुठे लावायचं आहे ते. मी तुम्हाला उपाय सांगत आहे. मंत्र आहे ओम विष्णवे नमः. या मंत्राचा दररोज 11 माळी जप करावा. आणि नागकेशर नावाचं जे झाड आहे ते नर्सरीमध्ये ऑर्डर करून ते झाड तुम्ही मागवू शकता. सहजगत्या पटकन नागकेशराचं रोप तुम्हाला मिळणार नाही. नर्सरीमध्ये तुम्ही ऑर्डर देऊन ठेवा आणि ते रोप मिळवा, त्याचं ते झाड दारात लावा. दारात म्हणजे घरापाशी जवळ लावा, घराच्या मागे लावा, फक्त अगदी दारात नका लावू, थोडंसं मागे पुढे लावा. त्याचप्रमाणे तुम्ही शेतातही लावू शकता. त्या झाडाला दररोज पाणी घालायचं आहे. पाणी घालताना सुद्धा तुम्हाला विष्णूच्या मंत्राचा जप करायचा आहे. ते झाड संगोपन करून त्याला ते मोठं करायचं आहे. वृक्ष हे सजीव आहेत, हे देणारे आहेत. बघा, कुठलंही झाड त्याचं काहीही स्वतःकडे ठेवत नाही. फळं आली तुम्हाला देऊन टाकतो, फुलं आली तुम्हाला देऊन टाकतो. तो कुठलीच गोष्ट स्वतःकडे ठेवत नाही. तुम्ही पाणी घातलं तर ते मोठं होतं, मोठं झाल्यावर तो सावलीसुद्धा तुम्हाला देतो. झाडाचं पान, फळ, फूल, लाकूड सर्व गोष्टी ह्या वापरात येण्यासारख्या आहे. मनुष्य त्याचा वापर करू शकतो. तर असं हे बहुगुणी असतं, म्हणून त्याला जर आपण प्रार्थना केली तर ते आपल्याला भरभरून आशीर्वादही देतं. म्हणून हा अतिशय अनमोल आणि अतिशय चमत्कारिक उपाय आहे. जरूर करा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. लक्ष्मी प्राप्तीचे अनेक मार्ग, अनेक रस्ते तुम्हाला ह्या उपायातून जरूर प्राप्त होतील असा अनुभव आहे. तर उपाय जरूर करा आणि मला अनुभव कळवा. जय भवानी, जय जगदंब.